नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑगस्ट. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. ज्या काही चक्राकार स्थितीमुळे पाऊस पडत होता ही चक्राकार स्थिती आपण स्क्रीनवर बघू शकता, अशा पद्धतीने या दिशेने गेलेली आहे. जोपर्यंत ही चक्राकार स्थिती महाराष्ट्राच्या आसपास होती तोपर्यंत राज्यात बहुतांश भागामध्ये संततधार, काही काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळाली आहे. आता ही चक्राकार स्थिती आणखी पश्चिम उत्तर दिशेने सरकून सद्यस्थितीला गुजरात आणि गुजरातच्या एकदमकडेच्या पश्चिम भागाकडे अरबी समुद्राजवळ या चक्राकार स्थितीचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही बाष्पयुक्त वारे आहे हे महाराष्ट्राकडे न येता या चक्राकार स्थितीकडे खेचले जाणार आहे. त्यामुळे साहजिकच राज्यातील पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये ओसरण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इकडं बंगालच्या उपसागरापासून तर इकडं उत्तर प्रदेशापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र विस्तारलेले आहे. त्यामुळे या भागातील जे काही बाष्पयुक्त वारे आहे ते या या कमी दाबाकडे खेचले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागातील आज वातावरण जे आहे ते मोकळं आणि कोरडं होण्याची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो आज कमी होण्याची शक्यता आहे. फक्त काही ठिकाणी आज पावसाचा जोर राहील, पुढे आपण बघणारच आहोत. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, राज्यात आज सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळेल. कोकण विभागामध्ये फक्त हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळतील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, परंतु दुपारपर्यंत हे वातावरण देखील कमी कमी होत जाईल. बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन देखील होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हळूहळू दुपारपर्यंत हे वातावरण देखील आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील, परंतु कमी ठिकाणी पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. हलक्या पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील वातावरण बहुतांश ठिकाणी मोकळं कोरडं होताना बघायला मिळेल. सूर्यदर्शन बहुतांश ठिकाणी होईल. हलक्या पावसाचा अंदाज आहे किंवा हलक्या पावसाचे वातावरण आहे ते विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. त्यामुळे तुरळक भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात या भागांमध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलक्या हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
नागपूर विभागामध्ये देखील सेम कंडिशन राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली पावसाचा जोर आज बहुतांश भागामध्ये कमी राहील. दुपारनंतर देखील वातावरणात काहीसा बदल जरी असला तरी पण नागपूर विभागात देखील पावसाचा जोर आज कमी आहे. बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता शिरपूर, धुळे, जळगाव, पाचोरा, बुऱ्हाणपूर, शेंदवा या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात तुरळक परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी अधूनमधून काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. पुणे विभागामध्ये दुपारनंतर पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.